आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. कोल्हारमध्ये हार्वेस्टर मशीननं अचानक पेट घेतल्यानं मोठी धावपळ झाली. काल 16 ऑक्टोबरला सायंकाळी 7च्या सुमारास रानशेंडा येथील खर्डे वस्तीवरील सोयाबीन हार्वेस्टिंगचं काम पूर्ण करून कोल्हार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर हे मशीन थांबवलं असता या मशीनमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झालं. चालक भाऊराव शिरसाट यांच्या निदर्शनास ही गोष्ट आली. बघता बघता हार्वेस्टरनं मोठा पेट घेतला. त्यामुळं कोल्हार येथील नगर मनमाड महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. हार्वेस्टरचे मालक दिनकर रंगनाथ गाडे हे देखील इथं हजर झाले. तर या ठिकाणच्या नागरिकांनी प्रवरानगर येथील अग्निशमन दलाला तातडीनं संपर्क केला. अग्निशमन दलाचे प्रमुख नंदकुमार डेंगळे यांनी ताबडतोब अग्निशमन दलाचं पथक पाठवलं. फायरमन अभिषेक विठ्ठल गाडेकर, गणेश गाडेकर तसेच चालक दीपक गाडेकर यांनी ताबडतोब तत्परता दाखवत आग आटोक्यात आणली. त्यामुळं मोठा अनर्थ टळलाय. तरी आगीत हार्वेस्टरचं मोठं नुकसान झालंय. Ganesh Randhavane, C news Marathi, Kolhar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.